नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. महसूल कर्मचाऱ्यास मारहाण, कारवाईच्या मागणीसाठी कामबंद आंदोलन. मंडळ अधिकारी तलाठी शिपाई संघटना आंदोलनात सहभागी.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. खासगाव येथील शेतकऱ्याच्या तक्रारी अर्जावर काय कारवाई केली असं म्हणत परंडा तहसील कार्यालयामधील महसूल सहाय्यक खुणे यांना मारहाण केल्याची घटना शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी घडली आहे. आरोपी विरुद्ध कारवाई करावी या मागणीसाठी महसूल कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की खासगाव येथील शेतकरी भाऊसाहेब यांच्या तक्रारी अर्जावर काय कारवाई केली असं जरीचंद गोडगे यांनी महसूल सहाय्यक खुणे यांना विचारणा केली व दमदाटी व शिवीगाळ करीत मारहाण केली. खासगाव येथील शेतकरी भाऊसाहेब यांच्या अर्जाचा व जरीचंद गोडगे यांचा कसलाही संबंध नसताना एजंट म्हणून तहसील कार्यालयात गोडगे हे वारंवार वावरत आहेत. कर्मचाऱ्यास मारहाण करणाऱ्या जरीचंद गोडगे यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येणार असल्याचं म्हटलं आहे. निवेदनावर Jagannath Khune, Mandar Kadam, N K Mohilwad, A H Kinikar, U R Lavate, M L Maidpawad, Waghmare, Patil, Daware, Nitin Bhandwalkar, Pathan, Karale, Malgonde, मंडळ अधिकारी पवार, तलाठी बालाजी डावकरे, धानुरे, नागलोत, तोरकडे, साळुंके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अ, काय प्रकार घडले साहेब?
आज सात दोन दोन हजार पंचवीस रोजी मी तहसील कार्यालयात काम करत असताना मी जगन्नाथ सुखदेव खुने, तहसील कार्यालय परांडा येथे महसूल सहाय्यक म्हणून काम करतो. आज सकाळी अकरा पंचेचाळीसच्या दरम्यान श्री जरीचंद साहेबराव गोडगे हा महसूल विभागात आला व माझ्या कामाचे काय झाले आणि मी अर्ज दिला त्याचे काय झाले, तुला काम कर करायचं असलं तर कर, नाही तर लेखी दे. दोन हजार बावीसचा अर्ज होता, आवजावची पोच होती, ह्याच्या अगोदर मी बघून सांगतो म्हणून सांगितलं होतं, परंतु हे काम त्याचं स्वतःचं नव्हतं, दुसऱ्याचंच काम का होतं. तर असे त्या कामाचं काय झालं, मला सुनावणी होती तहसीलदार साहेबाकडे प्रकरणाची, तिकडे जात असताना सुद्धा मला जाऊन देणार गेला, लेखी दे नाही तर तुझं बघतो तुझं करतो आणि धमकी दिली. त्याला ते आवजावची पोच त्याच्यात हातात दिली असताना सुद्धा तो परत आला आणि काम करा करायचं होत नसलं तर लेखी दे म्हणून आरेरावीची भाषा धमकी देऊन माझ्या अंगावर धावून आला आणि मला जातेवाचक सुद्धा शिवीगाळ केली आणि कामकाजात शासकीय कामकाजात त्याने अडथळा आणला. त्यामुळं आज आम्ही सर्व क कर्मचारी जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही कामबंद आंदोलन करत आहे. आणि हा वारंवार ह्याच्या अगोदर पण वारंवार येतो आणि स्वतःचं काम नसताना दुसऱ्याची कामं घेऊन येतो आणि आरेरावीची भाषा करतो. मला दोन चार कंटाळे बी लावल्या, त्या माझा चष्मा पण फुटलेला आहे आणि मा मारहाण केली, माझ्या अंगावर धावून आला, हे माझा चष्मा फुटला आहे, माझे काच बाजूला पडली, सगळं हाणले मला इथं.
म्हणजे मारहाण पण केली.
त्यामुळं आज मानसिकता राहिलेली नाही कामाची. जोपर्यंत काय कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन करत आहोत.
तुम्ही तक्रार दाखल केली का?
हा निवेदन दिलं आहे
कोणाला दिलं निवेदन?
आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, आम्ही काम बंद करतोय म्हणून, आणि आता गुन्हा नोंद करण्याची आमची तयारी चालू आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.